माणूस ओळखू येणार, लेकरू एवढं हाय साहेब, का करून का नाही, माझे दैना उठले. चला.
चला चला चला, तुम्ही सावकाश सावकाश चला.
माझं
जिल्ह्यामध्ये ह्या म्हाताऱ्या माणसा
माय माय, राहू द्या, ऐका, मुलगा वारलाय का?
हा, ह्या लेकराचा बाप वारलाय.
हा, मग कोण सांभाळतंय? बसा बसा, या बसा माय, हा, बसा.
सर.
हा.
कोण सांभाळतंय दोघी आजी नात.
या तुमच्या मुलाप्रमाणाचा बसा इथे. हा, इथं बसा माझ्याजवळ. हळू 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 हळू.
तर भीक मागून खाते हो साहेब म्या. हा.
मुलगा वारलाय का तुमचा?
वारून आता 2 वर्ष झालं.
हा, मग तुम्ही एकटंच राहता का?
एकटे दोघीच आजी नात्या. ह्याची माय बी गेली माहेरला निघून, आलीच नाही, मौतीला नाही ना दिसाला नाही.
हा, का बर?
काल नाही कुणाला ठावा.
ए दिदे, इकडे ये, तुझा मामा घाबरून. तुझे वडील कवा वारले?
3 वर्ष झाले.
3 वर्ष झालं का?
दोन.
मग तुला हा, कोण सांभाळते तुला?
आजी.
आजी सांभाळते का? आता आजीचं वय झालंय, कसं खाऊ घालते?
आता तसंच.
काय असंच खाते.
हा?
असंच मागून आणून खाते.
हा, मग शाळेत जातेस का?
जाते, चौथीला.
कितवीला आहेस?
चौथीला.
आणि एक दुसरा तुला भाऊ आहे का बहीण आहे?
भाऊ आहे.
भाऊ आहे.
तुझ्यापेक्षा मोठा आहे का?
नाही, याच्या पाठ.
बारका आहे.
मग तुझ्या आईसोबत गेले का?
हा.
मग तुला का जाऊ वाटलं नाही तुझ्या आईसोबत?
तर मी लहान होते.
मग जाऊ वाटते का इकडे?
त्याने तिकडं आहे म्हणून जाऊच वाटत नाही माझ्या आजीच.
कर्नाटकला आहे तिकडं.
हा, कर्नाटक.
आंध्रा, आंध्रात.
कर्नाटकला आहेत का?
हम्म, आंध्रात आहे.
मग आता तुमचं वय झालंय.
होय.
आता या मुलीचं करिअर कसं घडवणार? मग जाऊ द्या तिच्या आईकडे.
आता त्याने येच ना, ते कशी जाऊ देऊ, कुठं म्हणून सोडून येऊ?
हा.
हा.
मग कर्नाटकामध्ये हाय म्हणाले की आता.
आता ते हाय कुठं कुठं आहे की चुंगून खाल्लेली बाई आहे ती. हा, एका ठिकाणचं कुठं हाय? हा, हे तर चार रोज, ते तर चार रोज, त्याच्यापाशी चार रोज, ह्याच्यापाशी चार रोज, तसले सांभाळते का आई?
मग तुम्हाला काय मदत करावं वाटतंय?
आता काय अहो, काही घरादाराची, पोटा पाण्याची करा माझ्या, लेकरू हाय.
हा हा
हा, त्याची क्यू घ्या, माझे बी घेऊ नका, त्याची क्यू घ्या.
घरादारच का नाही, तुम्हाला काय पोटा पाण्याचं काय, काही जण व्हिडिओ बघून तुम्हाला काय राशनची मदत करतील.
हा, करते.
काय म्हणजे काय तर खाचाल पोटाला.
होय, खाताल.
जे बी कुणी काय माझे व्हिडिओ बघता, ह्या आजीसाठी जरा थोडं राशनला मदत करा.
होय.
कारण परिस्थिती तुम्ही बघू शकता कशी आहे.
हं, हं.
पावसा पाण्याचे दिवस आहेत. वैशाली नगर मध्ये राहता, किती दिवस झाले?
आमचं भात तर जन्मच गेला इकडं.
मग कुठं मुळात चांगलं घर फिर नाही?
ना, होत बाबळगावला. देणं झालं म्हणून ते देणं फेडले, इकले म्या. साहेबांनी बांधून दिलत मला, विलासराव साहेबांनी.
तुम्ही विलासराव देशमुख साहेबाच्या गावचे, बाबळगावचे?
बाबळगावच्या.
आणि आता त्यांचे चिरंजीव आमदार आहेत अमित देशमुख.
बर.
हा, मग माहित आहे का मग त्यांना अशी परिस्थिती आहे म्हणून?
आता माहिती आहे, आता ते आता लेकर आहेत, कोण चौकशी करतय त्यांचे लेक लेक.
मग तुम्ही बावळगावची वस्ती आहे ही सगळी झोपडपट्टीची इथं राहणारी. ह्या आजीसाठी तुम्ही जरा मदतीचा हात पुढे घ्या. सत्य परिस्थिती आहे आणि तुम्ही बघू शकता. पण पाऊस तर मोठा आल्यावर कसं झोपता, कसं राहता?
हे का हे वल्लकीच रान हाय, तसंच चूल पेटवते हो, तसंच बाजावर ही बी बाज घेतले होते बी 1800ला.
बर बर
ते लेकरू घेऊन झोपत साहेब इथं.
बर बर बघू आता माय कसं आहे, तुमच्यासाठी मी काय अन्नधान्य म्हणा, जे जे बी काय कोणी मदत करते ते तुम्हाला आणून देतो.
करा करा साहेब. तुम्हीच माय बापा.
माय फक्त मी अनेकाचा विश्वास संपन्न केले. मी बी गरीबच आहे. तुम्हाला वाटत असेल की मी एक चांगला आहे, करोडपती आहे, असं व्हिडिओ करून घेऊन चालेल.
नाही नाही साहेब.
माय, मी माझ्या माईने लोकांचे शेण काढले, मी गरीब माणूस आहे लई.
आता ते झालं.
पण एक गरीबाच्या हाताने एक तुमच्यासारख्या दीनदुबळ्याची मदत होते. ज्याला काय देवानं अधिकच दिले ते अशी लोक माझ्या कामावर विश्वास ठेवून मदत करतात. मी त्यांची मदत मी असं तुमच्यापर्यंत पोहोचतोय.
तेवढंच
काय नाही, सोबत काय घेऊन जायचं नाही मला, काय श्रीमंत व्हायचं नाही तुमच्या मदतीवर, नाही काय मला करोडपती व्हायचं नाही. काय काय करायचे, आपण पहिले बी गरीबच होतो, आता बी गरीबच आहोत.
व्हायचं नाही. गरीबच.
गरिबीमध्येच आनंद राहतोय.
आनंद राहत.
पण माझं जी काम करतोय मी, काय विश्वासानं मदत करते, काय त्याच्यामध्ये तुम्हाला का नाही मी काही जरी केले पैशाच्या स्वरूपात म्हणा, काय अन्नधान्य म्हणा, काय पोटाला खाचाल, मी तुम्हाला जरूर आणून देतो. कारण कसं आहे माय, माझी व्हिडिओ बघणाऱ्याला माहित आहे मी सत्य परिस्थितीवर काम करतोय आणि विश्वासानं काम करतोय, म्हणून माझ्या कामावर विश्वास ठेवून मदत करतात.
एवढं
माझ्या पाया पडणे, तुम्ही माझ्या आई प्रमाण आहो.
हे का साहेब, तुम्हीच मदत लोक तुम्हीच तुम्हीच सांभाळणार.
नाही, नाही, नाही. नाही नाही माय ऐका, तसं म्हणत होणी कसं आहे, ऐका, मला परिस्थिती लगेच लक्षात येते. तुमची चांगली परिस्थिती अशी तर असं कशाला पाल टाकून राहिला असता?
पाल टाकून राहिले असते साहेब, का करू?
हा? मुलगा आता करता मुलगाच वारला आणि सून बी गेली निघून.
वारला. निघून. मग कुणाच्या हाताकडे बघू?
दुःखी होऊ नका. ह्यो काय संकट का नाही प्रत्येकाच्याच घरी आहे का एकाच्या नाही, येत्याच जात्याच चलत राहते त्याला.
होय की होय.
आता काहीला देवानं अधिकच दिले, काहीला काहीच दिलं नाही. आहे तसं जगावं लागत, आता काय करावं?
आता धरतनी मातावर जगल्याशिवाय भाग आहे का साहेब?
हो ना, बरोबर आहे की.
कुणाच्या दारात जाऊन उभा राहू?
अवघड आहे हो. बर, तुम्ही या बघा परिस्थिती कशी आहे म्हणल्यावर बघून तर जावं म्हणलं.
होय की.
बरं झालं दाखवलं की.
दाखवली की हो का ह्या पालात बसायचं, बदबद गळतय, पाणी साचतय, का करू?
मुलीला चांगली शिकवा शाळा.
होय, शिकवते.
हा, सवलती बी भरपूर आहेत हा. काय जरा शिकून हो मोठं काय, मुलगी तर हिरनीहून सुंदर आहे.
आहेत. आता समजायला सुंदर वाटू लागले पण माझ्या काळजाला बाण लागू लागलाय की.
हा. हिचं करिअर घडवा, ही उद्याच तुमचं का नाही भविष्य आहे.
हाय हाय.
हा. ही एक लय मोठा आधारस्तंभ आहे तुम्हाला.
होय.
हा. पण पुन्हा मोठी झाल्यावर आईकडे जाईल.
हट, नाही जात, आताच गेली नाही ते पहा का जाते.
तुझं नाव काय?
राधा.
राधा. पूर्ण नाव?
राधा बालाजी पवार.
वडिलाची आठवण येते का आईची?
वडिलाची पण येते, आईची पण येते.
मग आईकडे का जाऊ वाटत नाही तुला? का नेत नाही म्हणून?
नेत नाही.
येणंच नाही त्याच, ते लेकराची काळजी.
आपण शेवटी माय आहे की, लिकीची कशी काळजी वाटत नाही लेकराची?
का आहे की
जन्म दिलेल्या आईला लिकीची कशी काळजी वाटत हा?
काळजी येत ना. हा? आणि त्यानं कुठं आडबाजूला गेलं तर माझं काळीज फुटून पाणी होत.
मग तेच तर म्हणाल की आता करा दिवसा
आणि माय असून त्यानं जन्म घालून त्याला जर काळजी नाही तर करावं काय आता?
अवघड आहे बाबा. परिस्थिती अवघड आहे तुमची.
लय अवघड. आता उगाच मला नजर घालून जावा साहेब म्हणलं म्हणून
साहेब नाही माय. ठीक आहे, बघू माय, काय तर बघू, मी करतो काय करायची कोशिश थोडी.
किती दिवस लागतील साहेब?
2-3 दिवसात. आता ही व्हिडिओ काही जण बघतेत माय, ती मदत करणारे जे काय आहेत, ज्याला देवानं अधिकच काहीतरी, ती व्हिडिओ बघते. तुम्हाला वाटेल की आता माझा व्हिडिओ करून गेले आणि मला पैसे येतील. अहो, काय ही कसं असते माहिती आहे का? काय जणांना क्यू दया येईल.
तुमच्या मनात आलं
माझ्या मनात नाही, ज्याला कुणाला क्यू दया आली तुमची ऐका, कारण मग मी तुम्हाला कशाला शब्द देऊ शकतोय माय?
होय माय.
कारण मीच गरीब आहे, कसं आहे, मीच गरिबीचं जे जीवन जगतोय, तुम्हाला कसं म्हणू शकतोय? एक माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चांगल्या व्यक्तीपर्यंत माझी व्हिडिओ पोहोचत्यात. ज्याला काय अधिकच देवाने दिले ते असे लोक मदत करतात.
चला, तुमचा हात गुण माझं नशीब.
हा, बस, ही कसं लाखातला शब्द बोललो.
तुमचा आशीर्वाद लागू द्या.
बस, बस. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. काळजी करू नका.
नाही.
तुम्हाला कुणी जरी नाही केलं माय, तर तुम्हाला मी मदत करतो.
बरोबर.
बस बस, काय हो का, मला बी, मी जर एखादा घास खात असलो तर तुम्हाला त्याच्यातला अर्धा घास मी देतो.
हो, द्या.
बस, अजून काय ह्याच्या पलीकड?
नाही, काही बी नाही.
बस.
आशा नाही.
बस.
बस.
हा, 2-3 दिवस थांबा.
बरोबर.
आता तुमचा व्हिडिओ केला, बघू काय होते. हं?
बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे.
वरी लागल.
हो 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 काही जणांनी तुमचा व्हिडिओ बघितलेत काय फेसबुकवर, युट्यूबवर आणि काही जणांनी मदतीचा हात पुढे केलेत. तुमचा मुलगा किती दिवस झाला वारून?
आता हे आज चौथं साल, 3 वसरलं, चौथं लागलं.
हा हा मग आता ही मग आता काही जणांनी कमेंट केल्या, त्या मुलीला दत्तक करतो घेतो म्हणून, दत्तक घेतो म्हणून.
4 वर्ष झाली. नाही होत, दत्तक देणं होत नाही साहेब माझ्या.
हा हा
आमच्या कुळीला बट्टा लागत आहे.
हो, बर, मग तुम्ही आता तुम्ही आहात पण मग आता पुढे कसं करणार आहे या मुलीचं?
आता ह्याच सेवर करणार आहे तर बघा अहमद भैया दिलीपराव साहेब.
अमित भैयानं करतो म्हणलेत का?
होय.
नाही, अमित भैयाला माहित आहे का तुम्ही पावसाळ्याचे दिवस आहेत, घर किती वल्ल आहे, अशी पाल टाकून राहता हो?
होय.
मग अमित भैयाला माहित नाही का एक शेड मारून तर देव?
आता त्यांना आता कुठवर त्यांच्या पायाजवळ बी जावं, आपले सदा सदा घरात नेलं तर जीव कटाळल, जीव भेतोय आपला. होय.
अनेक जण मला का नाही कमेंट करू, पुण्या गावची आहे आजी, मी बाबळगावची म्हणलं का, अरे विलासराव देशमुख साहेबाच्या गावचे आहेत का? आणि अशी अवस्था.
दिलते त्यांनी पहिलं इलासरावनी खोल्या दोन दिलत्या बांधून, जागा दिलता दादा होते तवा. हे त्या कर्ज झालं त्याच घराचं दाराचं, शिमिट आणा, फलाना आणा, बिस्ताना आणा म्हणून ती विकून टाकले साहेब. मला फिटना झाला आणि ह्याचा आजा 1-2 महिने 3 महिने बी झाले नाही, ते आजी वारले. माझा आधार तुटला. का करू? माझा वनवास सांगायला गेलं तर लय हाय साहेब, पण ते आता सांगून नाही लागत.
काही जणांनी या मुलीच्या शिक्षणासाठी ती काय देतो म्हणलेत पैसे खर्च. काय शिक्षणासाठी काय लागलं तर आता मुलीला मी दोन ड्रेस घेऊन आलोय.
बरोबर.
काय काही जणांनी मदत केली आणि दीपावलीचं पण राशन.
बरोबर.
जे कुणी काय तुमच्यासाठी काय मदत केली आजीसाठी,
माझी काळजी घ्या.
तुमचा पहिला व्हिडिओ करून गेलो का माय?
होय, गेलो.
तुम्ही एक शब्द वापरला.
होय, एक वापरले माझी तुमचं नशीब म्हणलं.
काय? माझा हातगुण हा. काय, कारण तुमच्या हातगुणाला यश मिळालेलं आहे आणि काही जणांनी तुमचा व्हिडिओ बघून भरपूर माझ्या माय, मी मुलाप्रमाणे माझ्या पाया पडू नका.
एवढं तुमचं महत्व. काय करा?
ऐका.
तुम्हाला दया माया घ्या साहेब, तुमच्याच पोटात बाळ हाय, म्या हाव.
दीपावली चांगली गोड करा.
बरोबर.
काय, आणि आनंदी राहा. आणि आता एक दोन सरांनी मला सांगितलं, त्या आजीला आपण शेड मारून देऊ.
होय.
बघू त्यांनी काय, आणि काही जण तुम्हाला भेटायला पण येणार आहेत. हे बाबळगाव मध्ये हो का तुम्ही?
हा, बाबळगावात.
वैशाली नगर मध्ये राहता?
हा, ते बाबळगावात गाव झालं, ही वैशाली नगर गोरगरिबासाठी ही झोपडपट्टी पडलेली आहे.
बरं, अनेक जण मला, मी त्यांच्या मनातली एक शंका दूर करण्यासाठी बोलतोय.
होय.
कारण जे भावानं तुम्ही म्हणता की हा आजीचा फोन पे नंबर आहे का, गुगल पे नंबर आहे का, बँक अकाउंट आहे का, त्यांचं मला सेंड करा. भावानं, सगळ्यात श्रेष्ठ आहे एकमेकाचा विश्वास. बरं, तुमच्याकडे आहे का काय फोन पे, गुगल पे?
मोबाईल नाही साहेब माझ्यापाशी.
मग तुम्ही कसं सांगा मला, अशा व्यक्तीला कशी मदत करणार आहात?
आता फोन नंबर
आणि जे कोणी काय मदत, माझा नंबर देण्याचं कारण काय, तुम्ही हक्काने विचारू शकता, तुमची मदत मिळाली का नाही, मला तुम्ही दोन शब्द विचारू शकता, कारण तुम्ही श्रद्धेनं मदत करता.
मला मोबाईल तर कळतच नाही का
म्हणून मी माझा नंबर देतोय आणि तुम्ही विश्वासानं मदत केलात एक आजीची आणि ह्या चिमुकल्या मुलीची पण दीपावली चांगली साजरी होणार आहे. आणि एक दीपावलीचं एक घालून दाखवू आणि एक उद्या घाल.
हो.
काय तिकडं बघ तिकडं, अनेक जण किती सुंदर मुलगी आहे मुलाला आता. तुला काही जणांनी ड्रेसला सुद्धा माझ्याकडे पैसे पाठवले ते. हे बघ, तुला एक बघ, येतंय का?
येतंय.
हा? मग आईची आठवण येत नाही तुला? येत नाही. मग आजी पशीच राहू वाटते का? कुणी जर तुला चांगलं शिक्षण दिलं, काही तुला चांगलं सांभाळतो म्हणले तर राहतीस का? तुला काय जण दत्तक घेतो म्हणले तर राहतीस का?
नग का? बर बर. या आजीचा आणि या नातीचा लळा लागलेला आहे भावानो. तुम्ही काही कमेंट मध्ये करत आहात की आम्ही दत्तक घेणार आहात, पण कितीही गरीब घरचं लेकरू राहू द्या आणि कसंही राहू द्या, जरी त्याने चिखलात जरी जन्मलं तर त्या चिखलात काम करणाऱ्या माईला लेकराची आठवण येतच असते. तुम्हाला वाटते की आमच्या ठिकाणी आल्यावर चांगलं सांभाळ करू, पण तसं नसतं ही, कारण शेवटी काळजाचा तुकडा आहे आणि रक्ताचं नातं आहे. त्यासाठी ही तुम्ही जे काही कमेंट करता, मुलगी दत्तक वगैरे कोणाला मिळणार नाही. मी सत्य परिस्थिती सांगू लागलोय, कारण तुम्ही तुमच्या मनातला गैरसमज होऊ नये. वाटते कुणाला बी की अशा अवस्थेमध्ये ही मुलगी राहते, पण आपण तिचा चांगला सांभाळ करू, काही शिक्षण करू, असा अनेकाच्या मनामध्ये काही विचार येत असतील, पण तुम्ही विचार काढून टाका. जरी गरीब जरी असले तर यांचा आजीचा नातीचा
योजना करा आमची.
आजीचा नातीचा लळा लागलेला आहे आणि ही आजी काय आणि मुलगी पण राहत नाही म्हणाले, मी प्रत्यक्षात बघू शकता तुम्ही. आणि आज एक आपल्या मदतीमुळं या
त्यानं घंटाभर, महानंदा, त्यानं घंटाभर तर सोडून राहते आम्हाला.
बर बर बर. बर, हरकत नाही.
मला घंटाभर सोडून
बर, आता हे दिवाळीचं राशन दिले खा, हा? लेव ड्रेस, आनंदी राहा, हं? ही आजी पाल ठोकून आहे आणि थोडस शेड मारून दिले तर जरा राहताल व्यवस्थित.
हा, शेड आता तुम्हालाच दया, तुम्हाला सांगण्याची विनंती आहे साहेब, हे का तुम्हीच मायबाप हवा.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. रडू नका, रडू नका. काय दुःख मानायचे आहे?
का करा, दुःखातच बसले.
एक साडी बी आणला तुम्हाला. नऊवारी, नऊवारी लेवता म्हणून. हो का? हा?
आता तेच तर राधाच नेसल पुन्हा.
हो का, घ्या हे. काय व्यवस्थित हो का? आणि आता आणि जरा तुमच्यासाठी अधिकची मदत आलेली आहे मला.
बोला.
काय मी कुणाचं लपवून ठेवायचं नाही आणि मला तुमचा गरीबाचा तळतळाट माझ्या संसारात लावायचा नाही.
अरे बापरे, कशाला
कारण माझ्या लेकर बाळाला मला पचणार नाही ते, ऐका.
अरे बाबा.
तुम्हाला येणारे येणारे, ऐका, तुम्हाला जी काही मला अधिकची मदत आलेली आहे, 6 महिने तुम्ही दुकानात 6 महिन्याचं राशन लावून जातो तुम्हाला येणारे 6 महिने.
तसंच राहावं होय. बरोबर.
काय आता दिलाव ही चलते तुमचे एक महिनाभर भरपूर दिले तर.
होय.
आणि भावानो, एकदम कशाला राशन देऊ या आजीला, कारण घरामध्ये वाटूळ होईल, कारण घर असं आहे तर.
उघड घर आहे.
उंदर आहे, त्यासाठी, त्यासाठी
उघड घर आहे.
त्यासाठी ह्या आजीला आणि ह्या चिमुकलीसाठी मी येणारे जी 6 महिने आहेत, 6 महिन्याचं राशन तुम्हाला मी इथं किराणा दुकानात सांगून जातो.
बरोबर.
महिन्याच्या महिन्याला घेऊन जात जावा.
हो, बरोबर.
मी त्यांच्या स्कॅनरला, त्यांच्या फोन पेला पैसे टाकतो.
बरोबर.
हा?
टाक.
हा, येऊ का?
राग नाही, बोलत नाही, राग.
हा, काढा जरा.
काय झालं?
माय, हे एवढं दाखवण्याचं कारण काय, ज्यांनी कुणी काय मदत करते त्यांना दिसायला पाहिजे.
करते
मी बी गरीब सर्वसाधारण माणूस आहे, त्याच्यासाठी कसं असतं, ही माझ्या हातून घडत नाही.
नाही.
ही फक्त मी फक्त काम करतोय तळागाळात पोहोचायचं. ही माझ्या विश्वासाची मदत आहे, ही काय सरकारी मदत नाही ना काही नाही, काही.
आता तेवढं कळत नाही साहेब, मोठ्याच्या पुढे पाटलाच्या पुढे पहिले गेलो ना आम्ही, तर तेवढ्या साहेबाच्या पुढे कसं जावं, लाजू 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 बसताव आम्ही.
बघू शकता व्हिडिओ पाहणारे, कारण बऱ्याच ठिकाणी फोटो काढण्यासाठी, प्रसिद्धी मिळवण्यासाठी किट वाटप चालू आहे. आणि ही एक बाबळगाव मधील वैशाली नगरची वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये अनेक गरीब लोक राहतात आणि अशा व्यक्तीला सरकारी अनुदान मिळतंय ते अशा लोकांपर्यंत मिळत नाही आणि पोहोचू शकत नाही. कारण जीवनामध्ये भावानं तुम्ही किती जरी प्रतिष्ठा, मान, सन्मान, पैसा, धन, दौलत, बिल्डिंगावर बिल्डिंगी, गाड्यावर गाड्या जर घेतलो, पण तुम्ही जीवनामध्ये वयोमर्यादा वाढू शकणार नाही. कारण जोपर्यंत आपले कर्म चांगले आहेत, आपले कर्म चांगले पाहिजे, तोपर्यंत तुम्ही आनंदी राहू शकणार नाही. ताई, सगळे गरीब आहेत. ताई, तुम्हाला काय अन्नदान मिळाले का तुम्हाला?
नाही, राशन
मला काहीच नाही मिळालं.
ही आता घरामध्ये पाणी गेलं म्हणून काय 10-10 हजार रुपये मंजूर झाले?
नाही, नाही.
हा, तुम्हाला नाही अजून?
नाही, नाही.
हा? मग तुम्हाला राशनचं किट काय मिळालेलं आहे?
काहीच नाही अजून.
हा? काहीच नाही.
4 महिने झालं आमचं राशन बंद.
दिवाळीचा सुद्धा देत होते, ती सुद्धा देईना झाली.
राशन नाही,
राशन नाही, ते
बंद केले आता, कुणी बंद केले कुणाला माहित.
काहीच नाही हा.
नाही. पाण्याचे पैसे वगैरे घरात तुमच्या भरपूर शिकल पंचनामा केलते का? पंचनामा बी करायला आले नाहीत का?
हो, इथं कोणच आलं नाही, पंचनामा नाही, काहीच नाही. इथवर कोणच येऊ शकणार नाही.
या अशा वस्तीमध्ये सरकारी अनुदानाचं किट भेटाय नाही, पाण्याचे पैसे भेटाय नाहीत. कारण तुम्ही बघू शकता, अजून सुद्धा पाऊस उघडला तरीही चिखल आहे या ठिकाणी आणि सरकारी योजनेचा कुठलाच लाभ मिळाला नाही. माझा बोलण्याचा एवढाच हेतू आहे की जी बी काय सरकारी योजना मिळते हे अशा गरीब वर्गाला मिळायला पाहिजे. अटल बिहारी वाजपेयीने राजीव गांधीला विचारले होते, तुम ऊपर से 1 रुपया भेजते हैं, गरीब लोग तो 20 पैसे मिलते हैं. कारण वरून जर 1 रुपया पाठवला सरकारनं तर गरिबापर्यंत 20 पैसे भेटतात, असं अटल बिहारी वाजपेयीचं वाक्य आहे. त्यांनी राजीव गांधीला विचारलेलं आहे. ही तशी अवस्था आहे. माझा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की जी बी काही सरकारी योजनेचा लाभ आहे अशा व्यक्तीला मिळाला पाहिजे. माझी का तळमळ आहे, मी गरिबी बघितलेली आहे, मी गरिबीच्या झळा सोसलेल्या आहेत, त्यासाठी मला ही बोलावं लागतंय. तर मी आजीला मदत दिलेली आहे, ही आपल्या मदतीमधली किट आहे भावानं, मदतीमधले हे राशन आहे आणि तुमचा विश्वास असंच राहू द्या. मला आनंद वाटला, एक तुमची बी दीपावली गोड झाली.
झाली, झाली, झाली साहेब. आता तुम्हाला केव दया आली म्हणून दीपाळी, नाहीतर मग दीपाळी काय राशनचा माल सुद्धा येईना ते कोकणाचा आमचा.
आता 4 महिने झालं कोपन बी नाही.
का बरं येईना झाले?
काय आहे की बाप, ह्याच्यापासून आईबाईपासून पसाभर पीठ आण, पसाभर डाळ आण, पसाभर मीठ आण.
बरं, आता तुम्हाला आता सांगितलं की तुम्हाला पुढचे 6 महिन्याचे बी राशन देतो तुम्हाला.
हो.
कारण भावानो, तुम्ही जरा ह्या आजीसाठी अधिकची मदत केलात, एक तुम्हाला निरोप मिळावं. तुम्हाला जी मदत केली त्यांनी बी जरी व्हिडिओ बघितला तर माझ्यासाठी खूप झालं. कारण तुमच्या विश्वासाला तडा जाऊ नये यासाठी बोलतोय मी, लय तळमळीनं बोलतोय. कारण का तुम्ही जी विश्वासानं मदत का केलात की आपली मदत गरजू व्यक्तीलाच मिळावं. मी आता बरे काही अन्नधान्याच्या स्वरूपात म्हणा, काय साड्या, त्या मुलीसाठी काय तुम्ही दत्तक घेण्याचं भरपूर जणांनी कमेंट केलेले आहेत, पण काही मुलगी राहणार नाही.
नाही, दत्तक देणार नाही.
कारण जोपर्यंत आजी जीवा जीवात आहे तुम्ही या मुलीचं लग्न करूनच मरा.
हा, हा, आता तुमचे आशीर्वाद हो का साहेब, तुमचे आशीर्वाद.
हा?
आणि लग्न करणारच हाव.
हा, हा.
आमच्या तर पाण्याला बाशिंग लागलेला आहे.
होय की, बरोबर आहे की.
पण आता ते सरकार म्हणले की शानी उद्या, 20 वर्षाची उद्या, 30 वर्षाची उद्या.
बरं, कुण्या शाळेत आहे आता?
ते इथंच होते महाराज.
जिल्हा परिषद शाळेत आहे का?
कोणची शाळा आहे की मला काय कळतंय साहेब.
बर बर बर. मग काय सरकारी पैसे मिळतात का मुलीला?
नाही, नाही.
हा?
नाही मिळाले.
वडील वारले म्हणून सरकारी पैसे मिळत नाहीत का?
ते तिथं केले तर त्याच्यात बी काय हिला आलाय की फेद्या पडले. ते कांबळे साहेब का म्हणाले की तहसीलला जाऊ, काल जावं म्हणलं तर तिकटाला पैसे. माझ्या जवळच राहते. मग आता मला उठणं होईना साहेब, बसणं होईना, पाणी त्यानंच आणतंय, धुणं त्यानंच भाग करतय, भाकर त्यानंच करतय, जळण त्यानंच आणतंय. मग कसं, मग त्याचीच मदत आहे मला हो का.
भाकर बनवते का?
हा, भाकरी बनवायचं.
होय, भाकर बनवते का?
बनवतो येत आता.
या वयात स्वयंपाक करते. मग आजीला काय काय कामाला सहकार्य करतेस?
सगळंच करते.
पाणी आणते त्यानं.
बरं, वरी बघ थोडं. शाळेला कितवीला आहेस?
चौथीला.
चौथीला आहे का? कुण्या शाळेत आहेस?
राजमाता, इथल्या म्हाडातल्या.
म्हाडा कॉलनीत राजमाता का? आणि आजीला काही नगदी स्वरूपात बी मदत करणार आहे. आणि जी काय शिल्लक रक्कम आहे तुमच्या मदतीमधली, ही एकदम आजीच्या घरात राशन ठेवायला जागा नाही, उंदरं पिंदरं लागते.
हा, काहीच नाही.
हा, एक 6 महिन्याचं राशन मी आजीला किराणा दुकानात लावून देणार आहे. महिन्याच्या महिन्याला राशन घेऊन जात जावा.
हो हो
मी तिथं दुकानदाराला त्यांच्या स्कॅनरला पैसे पाठवतो. कारण अन्न वाटूळ होऊ नये.
हो नये. ह्या का उंदरा खा कुठं मग हे खा.
हा, म्हणून आता एक तात्पुरतं तुमचं एक महिनाभर चलतंय तुमचं.
चलतंय, चलतंय, चलतंय.
हा. आणि मग फक्त तुमचा विश्वास टिकून राहावा या उद्देशाने मी हे करतोय. हा?
होय की, हो.
हे काय पैसे बी राहू द्या.
हो.
नगदी स्वरूपात काय दिपाळीला मुलीला काय आणा अजून.
हो.
हा?
बरोबर आणते.
हा, धन्यवाद.
धन्यवाद हो का, तुमचा आभार झाला.
बर बर बर, माय माय माय, माझ्या पाया पडू नका. मी तुमच्या मुलाप्रमाणे पहिले बी सांगितलं.
होय.